नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, ladki bahin yojana जसजसे शासन नवनवीन बदल करते मित्रांनो, तसतशा नागरिकांच्या अडचणी सुद्धा वाढत चालले मित्रांनो. हो, शासनातर्फे वेगवेगळे बदल या ऍपमध्ये, म्हणजे नारी शक्तीचं तुमचं जे ऍप आहे त्यामध्ये शासनातर्फे वेगवेगळे बदल केले जात आहेत आणि त्यानुसार त्या बदलांनुसार नागरिकांना सुद्धा बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागते मित्रांनो. हो, त्यातल्या तुमची सर्वात पहिली अडचण सांगतो मित्रांनो. कधी कधी तुमची एखादी जन्मतारीख मॅच होत नाहीये, कधी आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे, तर कधी दाखल्यानं लिव्हिंगवर वेगळी आहे, कधी आधार लिंक नाही आहे, कधी रेशन कार्ड पंधरा वर्ष जुनं नाही आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रॉब्लेम आहे मित्रांनो. आणि यामध्ये आता परत अजून दोन अडचणी तुमच्यासाठी आलेल्या आहेत मित्रांनो. हो, एक एक तर तुम्ही तुमच्यासाठी नवीन अपडेट म्हणू शकताय किंवा अडचण सुद्धा म्हणू शकताय किंवा आणि दुसरी तर अडचण आहे मित्रांनो. बघा, पहिली तुम्हाला सांगतो, पहिली अपडेट आहे ladki bahin yojana शासनाने आता तुमच्यासाठी अर्ज एडिट करण्याचा ऑप्शन सुद्धा अवेलेबल करून दिलाय, बरोबर. शासनाने तुम्हाला आता जो तुम्ही अर्ज भरलाय, एकदा तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुम्ही माहिती वगैरे फक्त एकदा चेक करता, बरोबर. त्यानंतर तुम्ही त्याला बघ ओढूनही बघत नाहीये. तुम्ही फक्त काय बघताय, पंधराशे तुम्ही काय भरलाय अर्जामध्ये, तुमचं नाव काय टाकलंय, सलमान खान टाकलंय का शाहरुख खान टाकलंय, काय टाकलंय ते काहीच बघत नाही. डॉक्युमेंट कोणते टाकले, का सेल्फी फोटो टाकलाय, का स्कॅन केले नीट, कोणी काहीच बघत नाहीये. फक्त नुसता अर्ज भरला का डायरेक्ट सबमिट. तर लक्ष द्या, यामध्ये जे तुमच्या वारंवार कमेंट येत आहे की लिव्हिंगवरती जन्मतारीख वेगळी आहे, आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे, तर ते चालेल का, आणि तुम्हाला जन्मतारीख कोणती टाकायची. तर बघा, तुमचं ओळखीचा पुरावा म्हणून काय आहे, फक्त लिव्हिंग सर्टिफिकेट, की एक तुमचा जन्माचा पुरावा किंवा रहिवासाचा पुरावा म्हणून तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, बरोबर. पण ऍक्च्युअल तुमची ladki bahin yojana जेवढी आहे ती पूर्ण कशावर चालते, तुमच्या आधार कार्डवरती चालते. हे आधी लक्षात घ्या मित्रांनो. तुमची ladki bahin yojana ही पूर्ण आधार कार्डवरच्या बेसिसवर चालते मित्रांनो. सुरुवातीला पहिल्या कॉलममध्ये जर तुम्ही बघितलं अर्जाच्या, तिथं स्पष्ट भाषेत दिलेलं आहे की नाव आधार कार्ड प्रमाणे, म्हणजे तुमचं आधार कार्डवर जे नाव असेल ते चालेल. आधार कार्डवर नाव आलं, पतीचं नाव आलं, तुमचं लग्न आधीचं नाव आलं, त्यानंतर जन्मतारीख. जन्मतारीख तुमची जी आधार कार्डवर असेल तीच ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळे तुमची दाखल्यात काही असो, वोटर आयडीत काही असो, कशातही काही असो, आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे तीच तुमची तिथं ग्राह्य धरली जाणार आहे, बरोबर. त्यानंतर परत तुमचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे. म्हणून सांगतो मित्रांनो तुम्हाला, आधार कार्ड हे प्रत्येक गोष्टीसाठी तिथं ग्राह्य धरलं जाणार आहे. म्हणजे आधार कार्ड हे मेन टॉपिक आहे असं एक आपण ग्राह्य धरू मित्रांनो. म्हणजे आधार कार्डच्या बेसिसवर पूर्ण अर्ज तुमचा हा भरला जातोय. बाकीचे जेवढेही कागदपत्र आहे तुमचे हे सपोर्टिंग डॉक्युमेंट आहे मित्रांनो. एखादं आधार कार्ड झेरॉक्स असते एखादी, समजा आधार कार्ड बँकेचं पासबुक, बँकेचं पासबुक नसला आपण म्हणतो चला रेशन कार्ड पण जोडून देतो, रेशन कार्ड नसला आपण म्हणतो हा रहिवासी दाखला स्वयं घोषणापत्र पण जोडतो. मग असं एक सपोर्टिंग डॉक्युमेंट आहे मित्रांनो. तर माझं सर्वांना हात जोडून विनंती मित्रांनो, एकच सांगणे सर्वांना की थांबा, घाई करू नका. अजून मित्रांनो एकतीस ऑगस्ट भरपूर लांब आहे मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल की शासन पैसा आपल्या अकाउंटमध्ये टाकते, पण एक विचार करा, तुम्ही एवढी घाई करताय बरोबर, आणि या घाईमध्ये तुम्ही घाई घाई गडबडमध्ये अर्ज भरताय, या अर्जामध्ये तुमची काही माहिती चुकीची भरली गेली बरोबर, आणि तोच अर्ज कचऱ्यात गेला, म्हणजे तुमचा अर्ज रद्द झाला. काय येणार तुम्हाला पंधराशे रुपये मला सांगा, येणार का नाही? मग या गोष्टी बारीकीने लक्षात घ्या मित्रांनो, कारण वेगवेगळे बदल या ऍपमध्ये परत परत केले जात आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतो, माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, थांबा, अजून घाई करू नका, एकदाच सर्व कंप्लीट होऊ द्या. आता शासनाने परत एडिटचं ऑप्शन तुमच्यासाठी अर्जामध्ये अवेलेबल करून दिला, कारण की जर काही माहिती चुकली असेल तर ती तुम्ही एकदा परत चेक करू शकता. आणि सोबतच मित्रांनो, जेव्हापासून हा एडिटचा पर्याय शासनाने या अर्जामध्ये दिलाय तेव्हापासून नागरिकांच्या अडचणी खूप वाढलेल्या आहेत मित्रांनो. म्हणजे तेव्हापासून एक अडचण अर्जामध्ये कायमस्वरूपी दिसायला लागली, ती म्हणजे तुमचं आधार लिंक आहे का, किंवा तुमचं आधार बँकेशी जोडलेलं आहे का, किंवा तुमचं aadhar card हे बँकेशी संलग्न आहे का. तर यामध्ये बऱ्याचशा नागरिकांनी होय केलाय, एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीच्या हातून नाही झालं असेल, परंतु बऱ्याचशा नागरिकांनी होय सर्वांनी केलंय बरोबर. तर होय केल्यानंतर जेव्हा तुम्ही फॉर्म सबमिट करताय तर तेव्हा तुम्हाला खाली तिथं आधार बँकेशी संलग्न आहे का, तर तिथं नाही दिसते. का दिसते? तर हा तुमचा प्रॉब्लेम नाही मित्रांनो, लक्ष द्या, घाबरू नका, तुमचा प्रॉब्लेम नाही आहे, हा ऍपचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना आधीच सांगितलं की थोडे दिवस थांबा, घाई करू नका, एकदाच हे सर्व स्थिर होऊ द्या आणि स्थिर झालं की त्यानंतर अर्ज भरा, म्हणजे तुमचा भरलेला अर्जाचं तुम्हाला काहीतरी मूल्य सुद्धा राहणार आहे आणि तुम्ही जो भरलेला अर्ज आहे त्याचा तुम्हाला फायदा तरी होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो ladki bahin योजनेत तुम्हाला या ज्या अडचणी येत आहेत यावर अगदी सहजपणे तुमचे सर्वांचे प्रश्न मी सोडवले असतील अशा आशा करतो. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल आणि आवडलाच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच ऑडिओ व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि दमदार टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.